नमस्कार मंडळी, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रावण मासानिमित्त शंकराचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडेलच. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. सार घरदार बाई करत या शिव शिव, शिव भेटीसाठी आतुरला माझा जीव. सार घरदार बाई करत या शिव शिव, शिव भेटीसाठी आतुरला माझा जीव. शिव गौरी नंदना, शिव गौरी नंदना भेटे तुम्ही मला द्याना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आपण आणू ग बाई गंगेच निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाच्या धनी. आपण आणू ग बाई गंगेच निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाच्या धनी. संग आहे हो त्याच्या, संग आहे हो त्याच्या जगताची जीवना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा.
महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका तुम्ही भंग. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका तुम्ही भंग. कथा महानंदाची, कथा महानंदाची डोळ्यान तुम्ही पाहना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्या मंदिरी गर्दी भक्तजनाची. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्या मंदिरी गर्दी भक्तजनाची. श्रद्धा भाव भक्तीन, श्रद्धा भाव भक्तीन दर्शन तुम्ही घ्याना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. हर हर महादेव. धन्यवाद.